आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
भुजबळ साहेबांविषयी वाईट वाटलं की ते अगदी वैफल्यग्रस्त, व्यथित होऊन बोलत होते. हे कबूल आहे की ते लहान समाजाची लढाई लढतायत, त्यांचाही मराठा आरक्षणाला विरोध नाही, पण मंत्रिमंडळात मला कोणी साथच देत नाही हे त्यांच्या शब्दाशब्दात दिसत होतं. ओबीसीला पैसे मिळत नाहीत, ओबीसीला न्याय मिळत नाही, मुख्यमंत्र्यांचा फोन दहा वाजता बंद असतो, इथपर्यंत ते बोलून गेले. मग जर भुजबळ साहेब इतका तुमच्यावर अन्याय होतच असेल, या बाहेर स्वाभिमानाने सन्मानाने बाहेर या. इतका अन्याय कशाला सहन करताय? तुम्ही लोकनेते आहात, तुम्हाला महाराष्ट्रात मानसन्मान आहे, सगळ्या उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे की तुम्ही लढाई लढता, पण आज तुम्ही पराभूत मानसिकतेमध्ये दिसता आहात. हे मिळत नाही, ते मिळत नाही, यांना इतकं मिळतं, त्यांना इतकं मिळतं, मला कमी मिळतं, मला म्हणजे त्यांना नाही, स्वतःला नाही, त्यामुळे समाजाला कमी मिळतं. मला वाटतं की एक तर पहिली चूक मंत्री म्हणून त्यांनी बोलायला नको होतं. मंत्री म्हणून बोलताना त्यांनी मंत्रिमंडळाविरुद्ध बोलायला नको होतं. सीएम दहा वाजता मोबाईल बंद करतात हे सांग, आणि मी सीएमची गॅरंटी देतो, मी त्यांच्या विरोधातला आहे. सीएमचा फोन किंवा सीएम अडीच तीन पर्यंत मिळत नाहीत असं कधीच होत नाही. सीएमला तुम्ही तीन वाजता उठवा, चार वाजता उठवा, सीएम फोनवर असतो, म्हणजे ते असतात फोनवर. त्यामुळे हा आरोप मी काही सत्य मानत नाही, पण एकंदरच त्यांची वैफल्यग्रस्तता बघून मला खरोखर वाईट.
aamchimumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.